श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती स्पेशल सुंदर उखाणे आज आपण घेणार आहोत. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज, रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचं नाव घेते संक्रांतीला खास, रावांचे नाव घेते संक्रांतीला खास. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचे नाव घेते संक्रांतीचा सण, रावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. सृष्टी सौंदर्याचा बागेला चंद्रसूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. काकवीपासून बनवतात गुळ, काकवीपासून बनवतात गुळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ, रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांचं नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला, रावांचं नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.